स्मृती मंधाना आणि जेमिमा रॉड्रिग्स या दोघींच्या मैत्रीची नेहमी उदाहरणं दिली जातात, पण आता या दोघी एकमेकींच्या समोर उभ्या ठाकल्या आहेत. लक्ष एकच, विमेन्स प्रीमियर लीगचा खिताब. एकीकडे स्मृतीच्या बंगळुरू संघाचं फायनल जिंकण्याचं 100% स्ट्राईक रेट आहे, तर दुसरीकडे जमीमाच्या दिल्ली संघाचं मात्र फायनल्स गमावण्याचं 100% स्ट्राईक रेट आहे. दिल्लीने आजवरपर्यंत WPLच्या गतवर्षीच्या तिन्ही फायनल्सपर्यंत मजल मारली, मात्र त्यांना जेतेपद पटकावता आलं नाही. पण यावेळी दिल्लीला हलक्यात घेता येणार नाही आहे. दिल्लीकडे शेफाली वर्मा आणि लिझेल ली यांच्या रूपात दोन आक्रमक सलामीचे फलंदाज आहेत, तर कर्णधार जेमिमा रॉड्रिग्स, लॉरा वुल्फार्ट, मारिझान काप आणि शिनेल हेनरी यांच्या रूपात धडाकेबाज फलंदाज देखील आहेत. पण दिल्ली संघाची मुख्य ताकद ठरते ती म्हणजे नंदिनी शर्मा, श्रीचरणी आणि मारिझान काप यांची उत्कृष्ट गोलंदाजी. तर दुसरीकडे बंगळुरूच्या संघाला स्मृती मंधाना, रिचा घोष, नडीन डी क्लार्क आणि लॉरेन बेल यांच्याकडून आणखी एकदा यावर्षी मैदानात चमत्काराची अपेक्षा नक्कीच असेल. तुम्हाला काय वाटतं, दिल्लीच्या ट्रॉफीचा दुष्काळ संपेल की बंगळुरू दुसऱ्यांदा WPLच्या ट्रॉफीवर आपलं नाव कोरेल? कॉमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा.